खरं तर आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचेही आपण आभार मानले पाहिजेत की ही आपली प्राचीन योग पद्धती जी आपल्या अनेक शतकांपर्यंत जीवन पद्धतीचा भाग होती, तिला आपली एक जीवन पद्धती म्हणून, एक आपली सांस्कृतिक अशा प्रकारची पद्धती म्हणून त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरता, ग्लोबल वेलनेस करता एक प्रस्ताव संयुक्त राष्ट्रसंघामध्ये मोदीजींनी आणला आणि संयुक्त राष्ट्रसंघाने म्हणजे सगळ्या मेंबर देशांनी त्या ठिकाणी योग दिवस साजरा केला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी मांडला. आणि आपल्याला माहिती आहे की संयुक्त राष्ट्रसंघाच्या इतिहासात असे फार कमी प्रस्ताव असतात की जे एकमताने पारित होतात. हा त्यातला एक प्रस्ताव होता, कुठल्याच देशाने विरोध केला नाही, सगळ्यांनी मिळून या प्रस्तावाला त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि आज आपल्याला माहिती आहे की योग दिन हा संपूर्ण भारतामध्येच नाही तर जगातल्या 150 175 देशांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात तो साजरा केला जातो. आणि विशेषतः आज ज्या काही विकसित अर्थव्यवस्था आहेत, जे विकसित राष्ट्र आहेत, या राष्ट्रांमध्ये तर योगासनाचे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन झालेलं आहे. काही ठिकाणी कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअरमध्ये योगासनं केली जातात, काही ठिकाणी हीटेड ॲटमॉस्फिअरमध्ये योगासनं केली जातात आणि अक्षरशः त्याच्या पाठीमागे त्या त्या देशातली जी मंडळी आहेत, म्हणजे वेड्या शब्द योग्य नाही पण अतिशय त्याच्या पाठीमागे आपल्याला ते योगासनं करताना त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात.